नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. महाराष्ट्रामध्ये सध्या काय विदारक चित्र आहे हे सर्वश्रुत आहे. सर्वत्र हाहाकार माजलेला आहे आणि विशेषतः ग्रामीण भागामध्ये तर मोठ्या प्रमाणावर दयनीय अवस्था झालेली आहे. आणि असं चित्र असताना, महापूर असताना एकीकडे मात्र आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. या फैरी का झडत आहेत तर राजकीय अगदी अँगलने आणि राजकीय दृष्टिकोनातून फैरी झडत आहेत. शेतकरी पुन्हा कसा उभारला पाहिजे, ज्यांचे घरं पडलेले आहेत, ज्यांचे शेतं वाहून गेलेले आहेत, ज्यांचे गुरंढोरं अगदी नदीच्या पाण्याने यमसदनी पाठवलेले आहेत, यांना कशा प्रकारे दिलासा मिळेल याचा थोडासा विचार करण्यापेक्षा आपण आरोप प्रत्यारोप करू नयेत आणि सर्वांनीच एकत्र येऊन शेतकऱ्याला, बळीराजाला पुन्हा उभा करणं गरजेचं आहे आणि हे विचारमंथन होणं गरजेचं आहे. मात्र यापेक्षा वेगळंच काहीसं चित्र सध्या दिसून येत आहे. विरोधक असतील, सत्ताधारी असतील, आपापल्या परीने आपला राजकीय अजेंडा पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहेत आणि याच्यामध्ये कुठंतरी मदतीची जी गोष्ट आहे ती मागे पडताना दिसत आहे. ज्या भागामध्ये दयनीय अवस्था झालेली आहे त्या भागामध्ये सरकार दरबाराचे किंवा जे काही त्यांचे प्रतिनिधी आहेत त्यांनी दौरे केलेले आहेत, पाहणी केलेली आहे आणि सरसकट पंचनामे करण्याचे आश्वासनही दिलेले आहेत. मात्र यामध्ये गोष्ट येते पैशाची आणि आर्थिक बाजूची. यामध्ये सरकार म्हणून खरं तर सरकारचं कर्तव्य आहे की ज्या महाराष्ट्रामध्ये आपण सत्ता भोगतो, ज्या महाराष्ट्राच्या जनतेवर, मतदानावर आपण आज सत्तेच्या खुर्चीत बसलेलो आहोत, त्यांचं काम सर्वात अगोदरचं आहे की लागलीच दिलासा या शेतकऱ्यांना दिला पाहिजे. वेगवेगळे जे काही मोठमोठे प्रकल्प आहेत ते थोडे थांबले तरी चालतील, मात्र शेतकऱ्यांना उभारी देण्यासाठी तो पैसा इकडं वळवणं हे शेतकऱ्याचं इति कर्तव्य आहे. मात्र त्याचबरोबर विविध जे काही राजकीय पक्ष आहेत, विरोधक आहेत, सामाजिक संघटना आहेत, मोठमोठे ट्रस्ट आहेत, मंदिर आहेत, त्यांचंही कर्तव्य या अशा प्रकारच्या विदारक आणि भयानक परिस्थितीमध्ये पुढे येणं गरजेचं असतं. काही मदतीचा हात पुढं करू लागलेले आहेत तर काहींनी मदत देताना हात आखडता घेतलेला आहे. यामध्ये विशेषतः उल्लेख करायला पाहिजे, आपला महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे देवस्थान आहेत.
प्रचंड मोठ्या प्रमाणावर भक्तांचा लोंढा त्या देवस्थानाकडे असतो आणि याच्यामध्ये फक्त मुकुट अर्पण करणारे, सोने अर्पण करणारे, हिरे अर्पण करणारे श्रीमंतच नाहीत, तर सर्वसामान्य लोक आहेत, सर्वसामान्य शेतकरी सुद्धा आहे. मग शिर्डी असेल, पंढरपूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, शेगाव असेल, अशा प्रकारचे काही मोठमोठे देवस्थान आहेत. लाखो भक्तांची रांग त्या ठिकाणी असते आणि हे भक्त नुसते जातच नाहीत, तर यथाशक्ती त्या ठिकाणी दानही करत असतात. आणि मग हे दान किंवा ही पुंजी ज्यावेळेस त्या ठिकाणी जमा होते त्यावेळेस त्याचं काय होतं, तर मग सांगितलं जातं एवढ्या एवढ्या कोटींचा कोटींचं दान भक्तांनी चरणी अर्पण केलं आणि मग याच्यामधून काय, तर त्या त्या भागाचा जो काही विकासात्मक कामे आहेत हे केल्या जातात असं सांगितलं जातं. मात्र विकासात्मक कामं करायची कुणासाठी आणि या देवस्थानाला गेल्यानंतर कोण दान करतंय याचा थोडासा विचार जर केला तर आपण एक गोष्ट लक्षात घेऊ शकतो, सर्वसामान्य लोकही त्या ठिकाणी दान करतायत आणि मग कोट्यावधी रुपयांची त्या ठिकाणी दान जमा होतं. मग ते कोट्यावधी रुपयांच्या दानांमधून जर काही अंशी अल्प प्रमाणामध्ये जर हे कंबरड मोडलेल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी आणि जे पूरग्रस्त आहेत, ज्यांना अगदी महापुराने मोठ्या प्रमाणावर क्षती निर्माण केलेली आहे, अशांनाही त्या जे काही त्या ठिकाणी दानधर्म करण्यात आलेला आहे तो मिळाला पाहिजे. आता आपण काल मागच्या दोन दिवसांपूर्वी आपण काही वाचलं किंवा ऐकलं, काही देवस्थानांनी एक कोटींची मदत केली. असे तीन चार देवस्थानांचे नावं समोर आले, एक कोटींची मदत. आता ही खरं तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ज्या देवस्थानाचं म्हणजे जे काही उत्पन्न आहे ती एका दिवसामध्ये कोट्यावधी रुपयाचं आहे, त्या त्या सीझनमध्ये तर कित्येक कोटीमध्ये जातं. आणि अशा देवस्थानांनी अगदी फार मोठा काहीतरी आपण तीर मारलाय असं करून एक कोटीचं दान देणं म्हणजे खरोखरच पूरग्रस्तांची चेष्टा केल्यासारखं आहे. त्यामध्ये खरंच पूर म्हणजे उल्लेख करावा लागेल, सिद्धिविनायक ट्रस्ट जे आहे त्यांनी सढळ हाताने मदत करत दहा कोटी रुपयांचं दान, दहा कोटी रुपये या पूरग्रस्तांसाठी मदत देऊ केलेली आहे. आणि मग इतर जे देवस्थान आहेत, कोल्हापूरसारखे देवस्थान आहेत, शिर्डीसारखे देवस्थान आहेत, शेगावसारखे देवस्थान आहेत, त्यांनी एक कोटीची मदत देणं किंवा काहीतरी द्यायचं म्हणून तेवढी रक्कम देणं हे खरोखरच अगदी अतिशय अल्प मदत आहे. आणि म्हणून अशा देवस्थानांनी जे की आपल्याकडे येतात, आपल्या या देवाच्या चरणी यथाशक्ती दानधर्म करतात, अशा लोकांसाठीच तेच जर संकटात सापडलेले असतील तर त्यांना सढळ हाताने मदत केली पाहिजे. कारण हे जे काही रक्कम जमा झालेली आहे ती सर्वसामान्यांचीच आहे आणि सर्वसामान्यच जर अडचणीत सापडले तर आपली कोट्यावधीची कमाई असताना, कोट्यावधीचं उत्पन्न असताना केवळ एक कोटी रुपये देऊन यांच्या या पूरग्रस्तांच्या तोंडाला पानं पुसणं हे खरं तर समाजमान्य होऊ शकत नाही. म्हणून अशा प्रकारच्या देवस्थानांनी मोठ्या प्रमाणावर मदत केली पाहिजे. ज्या सेवाभावी संस्था आहेत त्यांनीही मोठ्या प्रमाणावर, ठीक आहे, त्यांच्याकडे जरी निधी उपलब्ध नसला तरी इतर वेळी दुसऱ्या राज्यामध्ये हाहाकार माजल्यानंतर सुद्धा मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्राने आजपर्यंत निधी दिलेला आहे आणि मदत केलेली आहे. आज तर आपल्या महाराष्ट्रावर संकट आहे, म्हणून मोठ्या प्रमाणावर मदत निधी म्हणजे जे साहित्य असेल हे जमवणं आणि पूरग्रस्तांपर्यंत पोहोचवणं हे त्यांचं सुद्धा कर्तव्य आहे. राजकीय व्यक्ती कित्येक करोडमध्ये त्यांचं उत्पन्न आहे, त्यांनी सुद्धा अशा प्रकारचे म्हणजे अवाजवी खर्च करण्यापेक्षा चर्चा सुरू आहे की हे जे मेळावे, आता दसरा आलेला आहे, दोन तारखेला दसरा आहे आणि हे जे मेळावे होणार आहेत त्याच्यावर करोडो रुपये खर्च होणार आहे. तो करोडो रुपयांचा खर्च जर या पूरग्रस्तापर्यंत पोहोचला तर नक्कीच त्यांना दिलासा मिळेल आणि कुणी दिलाय हेही ते विसरणार नाहीत. आणि म्हणून एखाद वर्षी अशा प्रकारचे जे काही आपले परंपरा असेल किंवा काही कार्यक्रम असतील, सार्वजनिक कार्यक्रम असतील, हे थोडेसे बाजूला ठेवून मदत करायला हरकत नाही. विरोधक म्हणतायत म्हणून नाही, तर आपणच गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण जे काही कार्यक्रम घेणार आहोत त्याच्यावर करोडोंचा चुराडा होणार आहे आणि हेच जर पैसे सर्वसामान्यांपर्यंत गेले तर त्यांना नक्कीच याच्यामधून उभं राहण्यासाठी मदत मिळणार आहे. आणि म्हणून आरोप प्रत्यारोप म्हणून नाही तर प्रत्येकाने विचार करणं गरजेचं आहे, कारण सर्वसामान्य लोकही मदतीचा हात पुढं करू लागलेले आहेत. कर्मचारी आपापल्या पगारातील काही वाटा या पूरग्रस्तांसाठी देऊ लागलेले आहेत. आणि मग अशा प्रकारे जर करोडो रुपयांचा चुराडा होत असेल तर तो निधी वाचवून आपण इथपर्यंत जर पोहोचवला, पूरग्रस्तापर्यंत जर आणून ठेवला किंवा त्यांच्या हातामध्ये दिला तर कितीतरी समाधान त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येईल. म्हणून यात या सर्व गोष्टींचा विचार करून सर्वांनीच राजकीय, सामाजिक सर्वच क्षेत्रातील जे काही लोक आहेत त्यांनी विचार करणं गरजेचं आहे आणि पूरग्रस्तांना लवकरात लवकर उभारी देणं गरजेचं आहे. आजच्या पुरतं एवढंच. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि पाहत रहा नवनवीन घडामोडी. धन्यवाद.